कळंबा शापूरमधील पूरग्रस्तांचा मोर्चा तहसील कार्यालय येथे निघालेला आहे. सर्व महिला, पुरुष, सर्व पूरग्रस्त आता तहसील कार्यालय येथे उपोषणासाठी निघालेले आहेत. सर्वांची एकच मागणी आहे, ही चीनची भिंत तुटलीच पाहिजे.
कोण म्हणतो तोडणार नाही? अरे कोण म्हणतो तोडणार नाही? मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
अरे कोण म्हणतो तोडणार नाही? मुर्दाबाद.
सात जुलैला जो पाऊस या ठिकाणी झाला, अ, कळंबा अ, ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसून नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि या नुकसानीस नगरपंचायतीने बांधलेली जी वॉल आहे त्याला जबाबदार येथील नागरिक धरतायत आणि यांनी त्या अ, ठिकाणी आंदोलन देखील केलं होतं, परंतु नगरपंचायतीकडून तोडक कारवाई या ठिकाणी करण्यात आली आणि त्याचा निषेध आणि त्याच्यानंतर अ, पुढे व्हावं म्हणजे कारवाई मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी पुन्हा नागरिक एकत्र येऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आपण अ, संतोष भाऊ शिंदे हे आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं आंदोलन आपल्या इ- या अ, ठिकाणी करण्यात येणार आहे.
आता आम्ही गुजराती अ, नगर आणि गुजराती बाग म्हणजे ग्रामपंचायत कळंब्यातले जे काही बाधित अ, हे होते पुरामध्ये झालेले ते सर्वजण आज इथं बसलेले आहेत. कारण त्याला असं आहे की सात जुलैला जो पूर अ, आलेला होता त्यावेळी आम्ही तिकडे सकाळीच उपोषण केलेला होता. त्याच्यानंतर तिथं धरणं आंदोलन केलं. त्यानंतर आम्हाला प्रांत आलेले होते, त्यांनी पाहणी केली, तहसीलदार होते, त्यानंतर मुख्य अधिकारी होते. त्यांनी अ, प्रांतांनी कलेक्टरांशी बोलून मुख्य अधिकाऱ्यांना शब्द म्हणजे अ, सूचना दिल्या का जे अतिक्रमण आहे ते तुम्ही तोडण्यात यावा.
जे समज एक ती वाल जी महत्वाची आहे, कारण ती एवढी मोठी वाल केल्यामुळे संपूर्ण पाणी तो ह्याच्यात गुजराती बागेत आणि गुजराती नगरमध्ये आलेला होता. परंतु मुख्य अधिकाऱ्यांनी त्या दिवशी फक्त तात्पुरता एक दोन खचे ह्याच्याने मारून आणि ते बांधकाम दुसऱ्या दिवशी बघितलं तर पूर्ण बंद केलं. तर आम्ही सर्व मंडळी परत त्यांना भेटायला गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं का नाही आता आम्ही ते तोडू शकत नाही, आम्ही जलसंधारणचा बाबा ते काय म्हणजे तांत्रिक जे काय असेल अहवाल तो आल्याशिवाय करणार. तर म्हणलो साहेब तिथं प्रांताने आम्हाला सांगितलेला होता का जलसंधारणाचे जे ऑफिसर आहेत ते मुख्य अधिकारी यांनी ताबडतोब त्याचा अहवाल करावा आणि ती कारवाई करावी आणि अर्धी जी काय लेवल होती त्या तिकडची आणि इकडची ती बघून अर्धा बांधकाम तोडावा. परंतु ते बोलतात नाही तसं नाही, ते अहवाल आल्याशिवाय आम्ही तोडणार नाही आणि तो बांधकाम त्यांनी थांबवला. त्यामुळे सर्व उप उपोषणकर्ते भडकले आणि दोन तीन दिवस सतत पाणी येतोय. रोज रात्री साडेतीन चार वाजेपर्यंत सर्व लोक जागी असतात घाबरून, तर कधी पण पाणी येऊ शकतो आणि धोका येऊ शकतो. तर आता सर्वांनी ठरवलं का बाबा आपण उपोषणाला बसावा आणि जो मुजोर मुख्य अधिकारी आहे जो कलेक्टरचा पण ऐकत नाही आणि तोड म्हणजे जी तोडायला जी भूमिका आहे ती करत नाही. प्लस त्यांनी मुख्य अधिकाऱ्यांना आणि प्रांतांनी पीडब्ल्यू डी यांना पण सांगितलं जी समोरची जी काय गार्डनची हे कठडा तो पण तोडून टाकायला, त्याच्यानंतर जो नदीचा घाट आहे परंतु त्यांनी अर्धवट कामं करून त्यांनी सोडून दिलेली. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलोय का जेणेकरून जोपर्यंत पूर्ण तुटत नाही मुख्य अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहे तर त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आता इथं उपोषण करते उठणार नाही.
प्रांतांनी या ठिकाणी प्रथम पाहणी अहवाल करून ते भिंत म्हणजे त्याच्यामुळेच या ठिकाणी गुजराती बागेमध्ये पूर आला असं प्रथमदर्शनी त्यांनी निदर्शनास आलं होतं आणि त्याच्यावरच त्यांनी तोडण्याचे आदेश दिले होते.
हो,
मग असे कोणते प्रकार घडले, कोणते राजकीय दबाव आले की त्यामुळे हे काम थांबलेलं आहे?
आता ते मुख्य अधिकाऱ्यांनाच माहित, कारण आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळी जेवढे नगरसेवक होते ते सर्व नगरसेवक त्यांच्या बाजूने उभे होते तिथं आणि ते त्यांची बाजू मांडायला लागले. बाबा नाही असं होईल तसं, म्हणजे नगरसेवकांचा त्याच्यामध्ये शंभर टक्के हात आहे आणि त्यांच्या अजून कोणी असतील जे कोणी ठेकेदार असतील काय त्यांनी दबाव तंत्र करून मुख्य अधिकाऱ्यांना हे काम बंद करायचा दबाव तंत्र वापरलेलं आहे. परंतु आम्ही लोकांनी ठरवलेलं आहे जोपर्यंत अनधिकृत बांधकाम जे नदी पात्रातले आहेत सर्व ते तुटत नाही, त्याची पूर्ण ऑर्डर काढत नाही तोडाची, त्यानंतर जे कोणी अधिकारी त्याच्यामध्ये सामील असतील त्या अनधिकृत बांधकामाला त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
आपल्यासोबत स्थानिक रहिवासी रमेश वनारसे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया का कशा प्रकारच्या यातना यांना त्या प्रसंगी भोगाव्या लागल्या आणि कोणती मागणी यांच्याकडे प्रशासनाकडून करण्यात येते.
सात जुलैच्या रात्री पहाटेच्या सुमारास जे पाणी आलं भारंगी नदीचं, गुजराती नगर, गुजराती बाग आणि चिंतम नगर, कासाराळी, शहापूर नगर पंचायतच्या काही भागामध्ये त्यामध्ये जी हानी झालेली आहे ती हानी होण्यास कारणीभूत या नदीत भारंगी नदीतील बांधकामं आहेत. आणि याबाबत ज्या सात तारखेला आम्ही रास्ता रोको केला त्यावेळेला प्रांत साहेबांनी नदीची पाहणी केली आणि त्यांनी मान्य केलं की या बांधकामामुळेच नदीचं पाणी या परिसरात शिरलेलं आहे म्हणून, आणि त्यानुसार आमचा दावा मान्य करून त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना ही बांधकामं हटवण्याचे आदेश दिले. मुख्य प्रांत गेल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी त्या दोन तासामध्येच जेसीबी लावून बांधकामं हटवण्याची सुरुवात केली, पण तो देखावा होता. दोन दिवसांनी ती कामं थांबवली. म्हणून आम्ही मुख्याधिकाऱ्यांना भेटल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी तातुरमातर उत्तरं दिली की आम्हाला टेक्निकल सल्ला पाहिजे वगैरे. मग हे सल्ले, टेक्निकल सल्ले त्यांनी आधी का घेतले नाहीत, बांधकामं सुरू करताना का घेतले नाहीत? दुसरी गोष्ट की जलसंधारण विभागाने त्यांना नदीची पूररेषा आणि नदीतील जी बांधकामं करायची त्यावर ज्या अटी टाकलेल्या होत्या त्या अटींचं त्यांनी पालन केलं नाही, तर त्याला जबाबदार कोण? या सगळ्या बांधकामाला जलसंधारण अधिकारी देखील जबाबदार आहेत. हे एवढं मोठं काम नदीमध्ये सुरू असताना त्यांच्या अधिकाऱ्यांनी डोळेझाप का केली, त्यांनी त्या कामाला आक्षेप का घेतला नाही, असे आमचे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे आमची सर्वप्रथम मागणी हीच आहे की गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये नदीमध्ये बांधकामं नसताना ना कासाराळीत पाणी गेलं, ना मुसलमान मोहल्ल्यात पाणी गेलं, ना गुजराती बागेत पाणी आलं. मग हे जे पाणी आलं ते या बांधकामांमुळे झालेलं आहे. त्यामुळे ही बांधकामं मुळासकट हटवावीत अशी आमची मागणी आहे. दुसरी मागणी आहे की मुख्याधिकाऱ्यांनी जे नियमबाह्य काम केलेलं आहे त्यांना निलंबित करण्यात यावं आणि त्याची खात्यांतर्गत चौकशी करण्यात यावी. तिसरी आमची मागणी आहे, जलसंधारण विभागाने जे दुर्लक्ष केलेलं आहे नदीत एवढं मोठं बांधकाम होत असताना त्या डेप्युटी इंजिनियरला, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आणि इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर या सगळ्यांची खात्यांमार्फत चौकशी करण्यात यावी आणि त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी. आणि जे नुकसान झालेलं आहे आमचं नागरिकांचं, त्या सगळ्या नागरिकांना चांगली भरपाई शासनाकडे मिळावी अशी आमच्या चार प्रमुख मागण्या आहेत. त्यासाठी आम्ही आंदोलनाला, उपोषणाला बसलेलो आहोत आणि त्या लेखी स्वरूपात आम्हाला त्याबाबत आश्वासन मिळाल्याशिवाय, ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही उपोषण थांबवणार नाही.
आपल्या कळंबा ग्रामपंचायतीचे उपसरपंच आपल्या सोबत आहे की ज्यांनी या प्रकरणामध्ये पहिल्यापासून पाठपुरावा केलेला आहे आणि पहिल्यापासून या कामाला विरोध, या कामासाठी होऊ नये म्हणून पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु या पत्रांची कोणतीही दखल नगरपंचायतीने किंवा तहसीलदारांकडून घेतली गेली नाही आणि ती कामं करण्यात आली. कशा प्रकारचं आंदोलन यापुढे यांच्या मार्फत करण्यात येणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सात जुलैला जो पाऊस पडला त्या पावसामुळं नदीतील बांधकामामुळे हा हा महा नदीतील बांधकामामुळे ही आपत्ती ओढवली. त्या दिवशी आपत्ती ओढवली त्यांनी पहाटे साडेचार वाजता मला पहिल्यांदा बा- बागेतून फोन आला. फोन आल्यानंतर मी तिथे लगेच माझ्या सरकारला घेऊन तिथे हजर आलो. परिस्थिती बघितली, परिस्थिती एकदम भयावह होती. त्यावेळेस मी तिथे तलाठी मॅडम, शहापूर तहसीलदार, पोलीस प्रशासन यांना फोन केले, कुठली मदत मला मिळाली नाही.
मी माझ्या सहकाऱ्यांना घेऊन जे दोन तीन कुटुंब अडकले होते त्यांना काढण्याचा प्रयत्न केला. ते केल्यानंतर आम्ही सकाळी सात वाजून धरणं आंदोलन शापूर जो शापूर आसनगाव रस्ता आहे त्या रस्त्यावरती धरणे आंदोलन केली. धरणे आंदोलन करताना तिथे शापूर तहसीलदार आले, मुख्याधिकारी आले, नंतर प्रांत साहेब आले आणि प्रांत साहेबांनी आम्हाला सगळं आंदोलन करताना एक आश्वासन दिलं की त्यांनी पाहणी करून आश्वासन दिलं की बाबा हे बांधकाम आम्ही तोडून टाकतोय म्हणून. नंतर ते केल्यानंतर दोन तासांचं आम्हाला पत्र आलं, नगर शापूर नगरपंचायत एक पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये असं दिलं होतं की आम्ही जलसंधारण विभागाचा तांत्रिक सल्ला घेऊन आम्ही ते बांधकाम उद्ध्वस्त करू. मग त्यांनी फक्त त्या आंदोलन करताना ते तोंडाला पाण्यापुसण्याचे काम केलं. दोन दिवसानंतर पुन्हा आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात गेलो. कार्यालयात गेल्यानंतर सगळे नगरसेवक जमा झाले होते आणि मुख्याधिकाऱ्यांच्या बाजूने ते बोलून आम्हाला शांत करण्याचा प्रयत्न केला. सांगायचं एवढंच आहे की जर यांच्याकडे कुठल्या प्रकारच्या परमिशन नव्हत्या, नाही जलसंधारणाची परमिशन नाही, यांचा डीपीआर प्लॅन तयार नाहीये. डीपीआर प्लॅन तयार नसताना यांनी बांधकाम केलंच कसं काय? याचा अर्थ असा आहे की हे कोणाच्यातरी फायद्यासाठी वॉल हे बांधकाम चालू आहे, हा रस्ता चालू आहे आणि त्यांचा प्रेशर येऊन त्यांचा प्रेशर होतो म्हणून हे काम थोडं थांबवलंय. आता जे काम चालू आहे आम्हाला दिसतंय ते फक्त फालतूमध्ये आम्हाला तोंडाला पाण्यापासून काम चालू आहे, पण जे मूळ मुळासकट काढणं हे काम ते करत नाही. जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
या ठिकाणी दौलत दौलत दरोडा साहेब यांच्या निधीतून दोन कोटी रुपये पुन्हा या भिंतीसाठी मंजूर करण्यात आले कळंब्या बाजूने, तर त्याबाबत तुमची भूमिका काय आहे?
साहेबांनी मंजूर केली, आमची मागणी होती, आमच्या मागणीनुसार साहेबांनी मंजूर केले. ह्या ह्या नदी पात्रामध्ये कळंबे गुजराती बाग ही वस्ती ही गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून ती अस्तित्वात आहे. असं असताना कधी इतक्या पस्तीस चाळीस वर्षात कधी पाणी भरलं नाही. आताच पाणी काय भरलं याचं कारण की नदी पात्रातील बांधकाम, तर या नदी नदीच्या पुरामुळे जी कंपाऊंड वाहून गेले ते वाहून बांध कंपाऊंड बांधकाम करण्यासाठी ती वॉल आम्ही साहेबांनी मंजूर केलेली आहे.
म्हणजे हे आधीपासून तुमची मागणी होती असं?
आज आमच्या आधीच मागणी होती. माझ्या माझ्या इलेक्शनच्या अजेंड्यामध्येच मी जे काय कामं करणार, विकास कामं करणार, त्यामध्ये माझा तो अजेंडा होता माझा की मी संरक्षण भिंत बांधणार म्हणून. आणि ती संरक्षण भिंत फक्त नदी पा जमिनीच्या लेवलने बांधणार होतो आम्ही. आता आमची तुम्ही बांधकाम बघितलं आमच्या हद्दीमध्ये तर तुम्हाला जमिनीच्या लेवलचे बांधकाम असतील, त्यावरती एक दोन फूट त्यावरती बांधकाम नाहीत. पण त्याच पलीकडे शहापूर नगरपंचायतने पंचवीस फुटाची वॉल बांधलेली आहे आणि त्या वॉलमुळेच हे महापूर आलेला आहे.
आता पूर्णपणे ना वॉल निष्कासित करण्यात यावी अशी तुमची प्रमुख मागणी.
हो, ती प्रमुख मागणी आहे. नंतर यामध्ये जे जे दोषी आहेत, मुख्याधिकारी असतील, इंजिनियर असतील आणि तांत्रिक सल्लागार असतील आणि जलसंधारण विभाग यांच्या सगळ्यांवर कारवाई, कठोर कारवाई करावी, यांना निलंबित करण्यात यावं ही आमची मागणी आहे.
आमचे जे काही नदीच्या काठी जेवढे बंगले आहेत त्यांच्या सगळ्यांना कंपाऊंड आहेत नदीच्या साईडने, ती कंपाऊंड कधी पडली नव्हती. ही नदीतील बांधकामं झाल्यानंतरच कंपाऊंड वॉल तुटायला लागलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही आमदार दरोडांकडे मागणी केली होती की एक समान भिंत जर बांधली तर ती आम्हाला संरक्षक म्हणून ती भिंत राहील. ते आमचे कंपाऊंड पडतात म्हणून, ती यांच्या बांधकामांमुळे पडतात म्हणून, त्यामुळे त्याचा आणि या या भिंतीशी त्याची तुलना करून ते बरोबर नाही, योग्य नाही ते.
आणि सर्व अटीनुसार बांधायची होती.
आणि नियमानुसार ती बांधली जाणार आहे आणि ती आमच्या नदी कंपाऊंडवाल्यांच्या हद्दीमध्ये बांधली जाणार आहे.
आपण अ, ग्रामपंचायत सदस्य आहात आणि आपण हे जे अनधिकृत बांधकाम जे याच्यात चाललेलं आहे सर्व नदीपात्रात, त्याबाबत आपण विरोधही केला होता.
हो.
काय झालं याचं पुढे?
आम्ही अ, सर्वप्रथम तर तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी अ, तहसीलदार मॅडमांना पहिलं पत्र दिलं होतं आणि त्यानंतर नगरपंचायतला पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी दुसरं पत्र दिलं होतं. तरी त्यांनी कुठल्याही प्रकारची त्यावेळेस काहीच कारवाई केलेली नव्हती. आणि त्या दिवशी माझे मिस्टर जाऊन त्यांना इंजिनियर स्वतः येऊन तिथे बांधकाम बघितलं होतं त्यांनी संध्याकाळी. ते बोलले आम्ही लवकरात लवकर त्यावर कारवाई काहीतरी करू, पण त्यांनी तिथेही कुठल्याही प्रकारची काहीच कारवाई केलेली नाहीये. आणि ज्या सात तारखेला पहाटे जो पूर आला त्यामध्ये गुजराती बागेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले लोकांचं. कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे अन्नधान्य, कपडे काहीच राहिलेलं नव्हतं. आणि तसं बघायला गेलं तर आज एवढी लोक उपोषणाला बसलेत, काहीतरी त्यांच्या मागण्या आहेत त्या त्यांनी लवकरात लवकर पूर्ण कराव्या एवढंच म्हणणं आहे. आणि एवढी मोठी जी वॉल नदीपात्रामध्ये त्यांनी बांधली आहे तर ती लवकरात लवकर तोडावी एवढंच मागणं आहे सगळ्यांचं, बस.